जात आहे. युवा स्वाभिमान हा आपला परिवार आहे, तो आपला कुटुंब आहे. मॅडम, आपण कुठेही जात असला, आम्ही आपल्या ताकदीने आपल्या पाठीशी उभे आहोत. एकदा मी राजीनाम्याचं वाचन या ठिकाणी करून दाखवतोय की मॅडमने आपल्या भावना कोणत्या शब्दात व्यक्त केलेल्या आहे. माननीय प्रति माननीय श्री आमदार रवीजी राणा, संस्थापक अध्यक्ष, युवा स्वाभिमान पार्टी. माननीय महोदय, मी सौ नवनीत रवी राणा, राष्ट्रीय युवा स्वाभिमान पार्टीची राष्ट्रीय महिला कार्याध्यक्ष म्हणून कार्यरत होती. आज दिनांक 27 मार्च 2024 रोजी मी युवा स्वाभिमान महिला कार्याध्यक्ष पदाचा व प्राथमिक सदस्य पदाचा राजीनामा देत आहे. पार्टीने आजपर्यंत जो मला मान सन्मान दिला, सहकार्य केले, त्याबद्दल मी संपूर्ण युवा स्वाभिमान पार्टीचे आभार मानते. कृपया माझ्या राजीनामा स्वीकारून मला सर्व जबाबदारीतून मोकळे करावे विनंती. प्रत माहिती सादर. माननीय श्री निळकंठरावजी कापरे, राष्ट्रीय अध्यक्ष, राष्ट्रीय युवा स्वाभिमान पार्टी. माननीय श्री जयंतरावजी वानखडे, राष्ट्रीय महासचिव, राष्ट्रीय युवा स्वाभिमान पार्टी. माननीय शैलेंद्रजी कस्तुरे, राष्ट्रीय कोषाध्यक्ष, राष्ट्रीय.